श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय 25वा. शेगावातून भक्ती नदी वाहत आहे. आज बालवाडी शांत शांत वाटत होती. कोणी कोणाशी बोलत नव्हते. सर्वजण एका ठिकाणी बसले असून देखील हालचाल करत नव्हते. एकादशी झाल्याचा परिणाम होता की वैराग्याचा परिणाम होता की मौन साधले गेले होते की ध्यान लावून बसले होते. बालवाडीत ध्यानाला विशेष महत्त्व आहे. ध्यान शिकवण्यासाठी तर श्रीने विशेष प्रयोजन केले नसावे. ध्यानाला मी बसलो, परंतु विचार अनेक, परंतु विचार श्रींचे. आज माझा अध्याय जो होता तो मी वाचू शकलो नाही, कारण पोथी सुनीता वाचत होती आणि कोणता अध्याय चालू आहे हे आठविले नाही. मग घेतली लहान पोथी व 21वा अध्याय वाचून काढला. ध्यानात चिंतन झाले 21व्या अध्यायाचे, चिंतन झाले प्रभूच्या लीलेचे. ती स्त्री आठवली जिच्या अंगावर दगडाची पाड पडली होती व तिला कुठेच मार लागला नव्हता. डॉक्टर लोबोंना देखील आश्चर्य वाटले. तिच्यामधील भूत निघाले म्हणे. ते भूत काय होते तर वाईट विचाराचे, बुरसटलेल्या विचाराचे, घाणीचे साम्राज्य असलेले बोडके होते. ते शरीरात जडूप्रमाणे चिटकलेले होते. त्याला वेगळे करावायचे म्हणजे तेवढ्याच जोराचा प्रहार करणे भाग होते. श्रींनी भूत बाहेर काढले, परंतु तिच्या शरीराला कुठलाही धक्का लागू न देता, कुठलीही जखम न होऊ देता. लोकांना तर वाटले होते की तिचा जीवच गेला, परंतु ती ज्या स्थानी आली होती आणि तिची कळकळीची विनंती ऐकून श्रींनी देखील ठरविले असणार की हे दुर्गुणाचे भूत घालविलेच पाहिजे आणि त्यांनी तडाखा हाणला. तो श्रीचा तडाखा इतरांना भासले झाले, आता संपले. परंतु श्री एका हाताने तडाखा देत होते तर लगेच दुसऱ्या हाताने तिचे शरीर सांभाळीत होते, तिचे सत्वगुण बाहेर काढीत होते. वाईट विचार बाहेर आल्याबरोबर मूळ स्वरूप प्रगट व्हायला लागले. सत्वगुण आपोआपच प्रगट झाले आणि वाईट विचाराचा भूताला शांती मिळाली, मुक्ती मिळाली. खांब पाडूनी अंगावरी, भूत जे होते शरीरी, त्या भूतास मुक्ती खरी दिदली त्या गजाननाने. बाई होऊन पूर्ववत गेली जयपूर शहरात, नांदू लागली आनंदात. ऐसा प्रभाव स्वामीचा. धुणे येते जलापाशी, स्वच्छ होते म्हणून. श्रीपाशी अनेक विचाराचे लोक येतात, चांगले येतात तसे वाईट विचारांचेही येतात, परंतु श्रीला कंटाळा नाही. ते वाईट विचारांच्या लोकांना देखील स्वच्छ करतात, शुद्ध करतात, विचारात परिवर्तन घडवून आणतात, त्यांच्यामध्ये सुद्धा भक्तीचे बीज पेरतात. 20 फुटावरून मजूर भरीव दगडावर पडतो व श्री त्याला अलगदच झेलतात व श्रींचा स्पर्श त्या मजुराला होतो. श्रींचा स्पर्श त्या मजुराला झाल्यावर त्याचे कितीतरी पाप नाहीसे झाले असेल, तो शुद्ध निर्मळ झाला असेल. असे भाग्य फार थोड्यांना लाभते. ध्यानात चिंतन, चिंतनातून चित्त श्रीकडे. आपले श्री किती शुद्ध जल आहे, त्या जलास प्रणाम, श्रीला प्रणाम. जलप्रवाह वाहत आहे. शेगावातून भक्ती नदी उगम पावली. या नदीचा प्रवाह सर्व दिशांना वाहत आहे. ज्यांना ज्यांना या पाण्यात आंघोळ करायला मिळाली आहे, तिथे तिथे शिवगाव नगरी निर्माण झाली आहे. शेगाव तयार झाले आहे. व्यक्ती व्यक्ती मिळून गाव तयार होते, परंतु अध्यात्मात गाव निर्माण होते. व्यक्ती व्यक्तीत म्हणजे त्या व्यक्तीचे हृदय विशाल होते, गावाला सामावून घेण्याइतके. त्या व्यक्तीच्या संपर्कात जो येतो तो व्यक्ती पण शिव होतो. संपर्क म्हणजे सत्संग महत्त्वाचा आहे. व्यक्ती गाव झाल्यामुळे, व्यक्तीचे विचार मोठे झाल्यामुळे, त्याचे हृदय मोठे झाल्यामुळे, त्याच्या मनाची श्रीमंती वाढल्यामुळे, प्रत्यक्ष परमेश्वराचा संपर्क आल्यामुळे, त्याच्याद्वारे जो सुगंध दरवळतो प्रभू भक्तीचा, जे प्रेम पसरते विश्वात, जी नम्रता येते पवित्रामुळे, त्यामुळे जी समत्व दृष्टी येते, आमचा तुमचा हा भेद राहत नसल्यामुळे जे काही आहे ते प्रभूचे आहे हे ज्ञान झाल्यामुळे त्या व्यक्तीच्या हातून जे कार्य घडते ते प्रभूचे कार्य होते व त्याला दिव्यता प्राप्त होते. सर्वांचा विकास होतो. अध्यात्म विकास कसा साधतो, समाजाची घडी कशी बसवतो, आर्थिक घडी कशी बसवतो, तर केलेले कार्य प्रभूचे आहे, त्यापासून झालेली प्राप्ती प्रभूची आहे व वाटप देखील प्रभूमध्ये करावयाचे आहे, म्हणजे जनता जनार्दनासाठी. याचे उत्तम उदाहरण म्हणजे शेगाव संस्था. श्रीसाठी सर्व करायचे, संस्थानाला मिळणारे उत्पन्न श्रींचे व त्याद्वारे विकास करायचा तर भक्तासाठी, त्यांच्या सोयीसाठी, प्रत्येक भक्ताला त्रास होणार नाही याची संस्था जी काळजी घेते ती वाखणण्यासारखी आहे. मी शेगावला गेलो असताना माझा एक पाय खूप दुखायला लागला. चालणे कठीण झाले होते, परंतु ANANDSAGAR पाहायचा होता. सोबत कुटुंब होते. विचार केला, आपला पाय दुखत आहे, परंतु आपल्यामुळे बाकीच्यांचा हिरमोस व्हायला नको. ऑटो करून आनंदसागरला पोचलो. तिथे डॉक्टरची व्यवस्था होती. मी डॉक्टरला दाखविले. त्यांनी जवळचे औषध दिले. मी त्यांना किती पैसे झाले हे विचारले, परंतु त्यांनी पैसे घेण्यास नकार दिला व मला आराम करण्यास सांगितला. मी एका जागेवर बसून राहिलो. सांगण्याचे तात्पर्य हे की श्रीद्वारे भक्तासाठी डॉक्टरची सुद्धा व्यवस्था केली आहे. संस्थान प्रत्येक पैसा योग्य मार्गाने खर्च करीत आहे आणि त्यामुळे विकास सुद्धा साधला जात आहे. संस्थानाचा, गावाचा, गावातल्या लोकांचा, एकापासून अनेकांचा विकास साधला जातो आणि परमेश्वराचे कार्य आपण करीत असल्यामुळे आपल्यात सेवाभाव निर्माण होतो. आपण कोण्या व्यक्तीसाठी काही केले की भावना नष्ट होते व त्यामुळे अहंकार निर्माण होत नाही. मी माझ्या ईश्वराची सेवा करतो आहे व समोरच्या व्यक्तीतही हीनत्वाची भावना येत नाही. प्रत्येक व्यक्ती एकामेकाला मदत करीत असतो, एकामेकाचे दुःख जाणून घेत असतो. एका परमेश्वराचे कार्य म्हणजे जनता जनार्दनाचे कार्य, जनतेसाठी केलेले कार्य म्हणजे परमेश्वराचे कार्य. ही शिवभावना शिवगावात तयार होते व व्यक्ती श्रींचे केंद्र बनतो.
व तो श्रीसाठी निस्वार्थपणे कार्य करायला लागतो. आपल्या व्यवहारात आपण एखाद्याला मदत केली तर फार मोठे त्याच्यावर उपकार केले अशी भावना तयार होते. मी पहा त्याला कशी मदत केली, तो अडचणीत होता तेव्हा मीच त्याचे काम केले. तो समोरचा देखील त्यांनी केलेल्या उपकारामुळे दबून जातो व परंतु अध्यात्मात तसे नाही. एक भक्त दुसऱ्या भक्ताला मदत करतो तर तो ते काम मी श्रींसाठी करीत आहे, मी श्रींची सेवा करीत आहे, श्रींनी मला संधी दिली आहे अशी भावना निर्माण होऊन तो त्याला मदत करीत असतो. बरे, केलेली सेवा ज्याला मदत करतो त्याला सुद्धा जाणीव देत नाही, त्यामुळे तो देखील उपकाराच्या ओझ्याखाली दबत नाही. त्याला सुद्धा वाटते श्रींनी आपल्याला मदत केलेली आहे आणि तो श्रींची भक्ती अधिक वेगाने करू लागतो. श्रीबद्दल त्याला आकर्षण निर्माण होते, तो श्रींच्या प्रेमात पडतो. व्यवहारात देखील अध्यात्माची फार आवश्यकता आहे. समाजाची घडी नीट बसवण्यासाठी अध्यात्माची गरज आहे. आपल्याला वाटते अध्यात्म वेगळे व व्यवहार वेगळा, परंतु तसे नाही. एकामेकाला जोडलेली कडी आहे. दृष्टी बदला, सृष्टी देखील बदलेल. बस तिसरा डोळा उघडा, आत्म दृष्टीने बघा, हे शिकवते अध्यात्म. अध्यात्म सर्व समाजासाठी आहे. हे शिक्षण समाजाला उपयुक्त आहे. आपल्याला दिसते उलटे, कारण आपण त्या दृष्टीने विचार करीत नाही. शिवगावाचा विचार करा, श्रींचा विचार करा, संस्थानाचा विचार करा. तिथे काम करणाऱ्या व्यक्तीकडे बघा. नुसते टाळ कुटणारे आहे, नुसतेच नामस्मरण करीत आहे, नुसतेच जय जयकार करीत आहात, एवढेच बघू नका, तर तिथले कार्य बघा. त्या दृष्टीने आपल्याला समाजासाठी काही करता येईल का ते बघा. आपल्याला जास्त काही करता आले नाही तरी आपण जे कार्य करतो ते प्रामाणिकपणे करतो की नाही ते बघा. आपले कार्य देखील व्यवस्थित केले तरी ती श्रींची सेवा होईल. श्री तुम्हाला वेगळा वेळ द्या म्हणत नाही, वेगळे कार्य करा म्हणत नाही. फक्त जे कराल ते प्रामाणिकपणे करा. व्यवहार करू नका असे त्यांचे म्हणणे नाही. अवास्तव खर्च करा असेही ते म्हणत नाही. उलट आय पाहून खर्च करावा असे त्यांचे म्हणणे आहे. अंथरूण पाहून पाय पसरा म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही. श्री व्यावहारिक शिकवण देखील देत आहे. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.